खरेदी केंद्र उघडण्यात विलंब, खरेदीवरील कठोर अटी आणि व्यापाऱ्यांकडून दिला जाणारा कमी दर यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. फुलंब्री तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसतर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
तालुक्यात मका व कापूस हे मुख्य नगदी पिके असूनही शासनाने जाहीर केलेला 2400 रुपयांचा मका हमीभाव प्रत्यक्षात मिळत नाही. खरेदी केंद्र उघडण्यात विलंब, खरेदीवरील कठोर अटी आणि व्यापाऱ्यांकडून दिला जाणारा कमी दर यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. यावर्षी झालेल्या अतिवृष्टी, परतीच्या पावसाने मका, सोयाबीन, कापूस, फळबागेपासून भाजीपाल्यापर्यंत मोठे नुकसान झाले आहे. सरकारने मदत जाहीर करूनही ती अद्याप मिळाली नसल्याची शेतकऱ्यांची नाराजी आहे. खतांचे वाढलेले भाव, युरिया तुटवडा आणि गिरजा नदीपात्रातील बेकायदेशीर वाळू उपसा थांबण्याचीही मागणी निवेदनात करण्यात आली आहे. फुलंब्री तालुक्यात तात्काळ 2 ते 3 मका खरेदी केंद्र सुरू करावीत, खरेदीवरील मर्यादा वाढवाव्यात आणि नुकसान भरपाई तात्काळ द्यावी, अन्यथा खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या नेतृत्वाखाली मोठे जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा काँग्रेसने दिला आहे. यावेळी जिल्हा बँकेचे जगन्नाथ काळे, तालुकाध्यक्ष संतोष मेटे, सुदाम मते, सुभाष गायकवाड, मंगेश मेटे, ज्ञानेश्वर जाधव, अश्विनी जाधव, महिला आघाडी तालुकाध्यक्ष रेखा वाहटुळे, इद्रिस पटेल, बाबूराव डकले, सदाशिव वितेकर, लहू मानकापे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
उद्देशाने तालुकाध्यक्ष संतोषराव मेटे साहेब असतील, त्याचप्रमाणे सुदामभाऊ मते असतील, तसेच आमच्या महिला अध्यक्षा वाटुळेतही असतील आणि सर्वच कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते काँग्रेसच्या यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आपल्याला हे निवेदन देत आहोत. या निवेदनामध्ये शेतकऱ्यावर होणारे ज्या सरकारने दिलेले आश्वासनं असतील, त्यांना अतिवृष्टीत झालेलं नुकसान असेल त्याचे अद्यापपर्यंत पैसे मिळालेले नाहीये आणि हा शेतकऱ्यांचा अंत बघायचं काम चाललेलं आहे. एकीकडं अतिवृष्टीने एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, गुरं ढोरं गेलेली आहे, जमीन खरडून गेलेली आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, खाया प्यायचे वांदे, बियाणं खरेदी करायसाठी वांदे आहे, पैसे नसल्या कारणाने शेतकरी घरचं बियाणं वापरू राहिलं आणि त्याच्यामुळे त्याचं उत्पन्न कमी होणार आहे, याला शासन जबाबदार राहणार आहे, हे आपण कृपया शासनाला कळावे. तसेच मक्का खरेदी केंद्र हा आपला तालुका मक्याचा आणि कपाशीचा माहेरघर आहे, आगार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मक्याचे पिकं घेतले गेलेली आहे आणि मक्यातून आलेले उत्पन्न मक्का खरेदी केंद्र सुरूच करण्यात आलेले नाहीये. आपल्याला आम्हाला सांगायचं आहे की आमच्या शेतकऱ्याचा आता अंत बघू नका, ताबडतोबीने हे मक्का खरेदी केंद्र सुरू झाले पाहिजे, नसता आम्ही तहसीलदार या कार्यालयाला तुम्हाला बसू देणार नाही, सळो की पळो करून सोडू. हे तुम्ही ताबडतोब शासनाला कळून या भागातील शेतकऱ्यांचं मक्का खरेदी केंद्र सुरू झाले पाहिजे, यासाठी तातडीने ताबडतोब सुरू करण्यात आले पाहिजे, हे आपण शासनाकडून करून घ्यावे. कापूस खरेदी केंद्र सुद्धा सुरू केलेले नाही आहेत आणि तिथे ज्या जाचक अटी घातलेल्या आहे, इतकाच क्विंटल कापूस घेतला जाईल, इतकीच क्विंटल मक्का घेतला जाईल. तुम्हाला शेती आहे का? ऑनलाईन आहे ना. मग मक्काचं उत्पादन किती होत राहतं? 25 क्विंटल पासून तर 40 क्विंटल पर्यंत उत्पन्न घेणारे आहे. आणि ह्या शासनाला काय झालं, कोणत्या जगात विश्वात जगू राहिले, ते म्हणते 10-11 क्विंटलच घेऊ. तर हे कृपया तुम्ही पण स्वतः सांगा, मी शेतकरी आहे आणि सर्व शेतकऱ्यांशी माझे संबंध येतात आणि शासनाने या गोष्टीकडे ताबडतोबीने मक्का कमीत कमी 25 क्विंटल आणि जास्तीत जास्त 40 क्विंटल खरेदी करावा, ह्या गोष्टीचं आपण ताबडतोब शासनाला कळावे. ची मक्का आता निघत आहे ती आता सुरू झालं पाहिजे. रब्बीमध्ये पण मक्का पेरल्या गेलेली आहे, पाऊस चांगला झाल्याने रब्बीचं पीक पेरा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे, त्याचं सुद्धा पुढे रब्बीमध्ये सुद्धा खरेदी केंद्र सुरू करण्यात आले पाहिजे. असं
वृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत घोषित केली ही बहुतांश शेतकऱ्यांना मिळाली नाही अजून, तर ते आपल्या स्तरावर तुम्ही शासनाला तसे कळवावे आणि ती मदत तात्काळ शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. मागील 2 महिन्यामध्ये सरकारने खताचे भाव वाढवून दिले, रासायनिक खतांचे ते भाव तात्काळ कमी झाले पाहिजे. आणि मागच्या खरीपाच्या वेळेस युरियाचा आपल्या तालुक्यामध्ये प्रचंड तुटवडा, जे रब्बी पीक पेरले गहूला, आता 100% त्याला युरिया लागणार आहे, तर त्याचा हा दोन्ही प्रकार तर तात्काळ आपण त्याचा आवश्यकतेप्रमाणे तात्काळ त्याचा उपलब्ध पुरवठा करून देण्यात यावा अशा आमच्या मागण्या आहेत.
गहू मक्का दोन्ही पिकाला युरिया लागणार.
खास करून आपल्या तालुक्यामध्ये जे आता भाऊ बोलले डोकीचे जे पिकं आहेत मका आणि कापूस याची फक्त नोंदणी चालू आहे. नोंदणी करताना सुद्धा थमचा वगैरे इतका प्रॉब्लेम चालू आहे. मी स्वतः काल केंद्रावर गेलो होतो, खरेदी विक्री संघ केंद्रावर, हे 10 क्विंटल 80 किलो असं एकरीच्या हिशोबाने ते नोंद करू लागले. प्रत्यक्षात आता मक्याचं प्रमाण.